वैद्यकीय शिक्षणासाठी शुल्क सवलत, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मोठी घोषणा. EWS घटकातील विद्यार्थ्यांना दिलासा, आर्थिकदृष्ट्या दुर्बल विद्यार्थ्यांना पाठबळ, वैद्यकीय अभ्यासक्रमात EWS विद्यार्थ्यांना संधी. महायुती सरकारने वैद्यकीय शिक्षणाच्या अभ्यासक्रमाला जे विद्यार्थी प्रवेश घेतील त्यांच्यासाठी संपूर्ण शुल्क भरण्याची सक्ती नको असा निर्णय घेतलाय आणि त्यामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होणार नाही. राजर्षी छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजना अंतर्गत जी रक्कम विद्यार्थ्यांना मिळते ती रक्कम बँक खात्यावर जमा झाल्यावर विद्यार्थी महाविद्यालयात जमा करतात. त्यामुळे आता विद्यार्थ्यांकडून 50%च रक्कम प्रवेश यावेळी घेणं अपेक्षित आहे असा निर्णय शासनाने घेतलेला आहे. त्यामुळे प्रवेशाच्या वेळी 50%च रक्कम आता विद्यार्थ्यांना भरण्याची गरज नाही. त्यामुळे पात्र विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती स्वरूपात जे शिक्षण शुल्क बँकेत जमा होतं ते प्रवेशाच्या वेळी घेऊ नये असा हा महत्त्वाचा निर्णय शासनाने घेतला आहे, अशी माहिती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. वैद्यकीय शिक्षण प्रवेशावेळी 50% शुल्क भरावं लागणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या शिक्षणात खंड पडणार नाही आणि विद्यार्थ्यांच्या पालकांची काळजी दूर झाली आहे. विद्यार्थ्यांवरील तणाव नाहीसा होणार आहे.